भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो. आज शिक्रापूर येथे एका हॉटेलवर तुकाराम डफळ यांनी या मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. सैनिक समाज पार्टी येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उमेदवार उभे करणार आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही यासाठी उदयाला आलेली आहे की महाराष्ट्रातील ढवळून निघालेलं राजकारण, गुंडाराज हे संपवायचं आहे. आता 2 दिवसापासून जो बबनराव लोणीकर या आमदाराबद्दलचं जे वातावरण निर्माण झालं आहे, त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला आहे, शेतकऱ्यांना तुच्छ लेखलं आहे. त्यामुळे सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ येतात की त्याला का त्याची कुंडली बाहेर काढलेली आहे. मग आम्ही सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून श्री तुकाराम डफळ यांनी त्यांचा एक व्हिडिओ जारी केला, त्याचा संदर्भ घेऊन आम्ही त्या लोणीकरच्या प्रवृत्तीचे असणारे 288 आमदारामध्ये किती आहेत, 90% आहेत का 99% आहे, याचा शोध घेण्याचा सुरुवात केलेली आहे. अशा आमदारांनी इंग्रजाप्रमाणे आम समाजातील नागरिकांवर गुलामगिरी लादलेली आहे. आपल्याला पारतंत्र्यात भारत स्वातंत्र्यात आहे, परंतु माणूस पारतंत्र्यात आहे आणि आपण इंग्रजाऐवजी आता ह्या प्रस्थापितांच्या गुलामगिरीत गेलेलो आहोत. हे काढण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे जनआंदोलन आहे, बौद्धिक आंदोलन आहे, ऑनलाईन आंदोलन आहे. हे आंदोलन महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोहोचत आहे आणि लाखो लोक रोज या व्हिडिओचा अर्थ घेतात, ऐकतात आणि आपली मानसिकता तयार करतात. कारण या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवाराच्या अंडर प्रेशर लोक आहेत. ते स्वतःहून मतदानाला जात नाही, त्याचं मतदान चोरलं जातं आणि दबावात मतदान करावं लागतं. त्यासाठी प्रत्येक नागरिकाला स्फूर्ती द्यायची आहे, प्रेरणा द्यायची आहे आणि महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीची सत्ता आणण्यासाठी हे आमचं आंदोलन आहे. नमस्कार.